प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की मुक्ता सागर यांचा लग्न सोहळा सुरू आहे आणि मंगलाष्टक सुरू असताना सानवीची एंट्री होते आणि सानवी लग्न थांबवण्यास सांगते आणि येऊन तिथे तमाशा सुरू करते. त्याचवेळी सानवी म्हणते की मुक्ता, तुझ्यापासून ह्या लोकांनी बऱ्याच गोष्टी लपवून ठेवलेल्या आहे, तुला काही गोष्टी माहिती नसेल आणि ती मी गोष्ट तुला सांगेल, त्यामुळे तुला सागर कसा आहे याबद्दल अंदाज लावता येईल. आणि ती म्हणते की सागरला 11 वर्षाचा मुलगा आहे हे तुला माहिती आहे का? आणि तो आता हॉस्टेलमध्ये असतो हे सुद्धा तुला माहिती आहे का? आणि तो त्यांच्यासोबत का बरं राहत नाही हे सुद्धा तुला माहिती आहे का? तो का राहत नाही याचं उत्तर मी तुला सांगते. त्याला सागरने खूप मारलं, त्यामुळे त्याला चक्कर आली. हा निष्ठुर माणसाने त्याला मारल्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. त्यामुळे कोर्टाने याच्यासोबत त्याला ठेवू नका असा आदेश दिला, त्यामुळे तो आता हॉस्टेलमध्ये आहे. ही गोष्ट नक्की मला असं वाटतं की सागरने तुम्हा कोणालाच सांगितलेली नसेल. त्यानंतर मुक्ता देखील टेन्शनमध्ये येते आणि तिला कळतच नाही की हे काय सुरू आहे. त्यानंतर मुक्ताच्या घरचे देखील खूप घाबरलेले असतात आणि त्यांना खूप भीती वाटत असते की आता पुढे काय होणार. त्यानंतर मुक्ता सागरला म्हणते, सागर हे सगळं खरं आहे का? सागर म्हणते, हो, मला 11 वर्षाचा मुलगा आहे, पण मी त्याला मारलेलं नाही आणि मी निष्ठुर नाही आणि त्याला माझ्यामुळे चक्कर देखील आलेली नाही. हे सगळं खोटं बोलते आहे आणि हिनेच प्लॅन तो आखलेला होता. आता मुक्ता त्याच्यावर काहीच विश्वास ठेवत नाही आणि मुक्ता म्हणते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आमच्यापासनं का बरं लपवून ठेवल्या, आधी का सांगितल्या नाही? त्यावर सागरकडे काहीच उत्तर नसते आणि मुक्ता म्हणते की तू इतका निष्ठुर आहेस की मला असं वाटलं की फक्त तू स्ट्रिक्ट आहे आणि तुझ्या बिझनेसमध्ये फक्त तुला पुढे जायचं आहे, परंतु तू इतका निष्ठुर आहेस की तू एका बाईला मारतो, एका मुलाला मारतो. तू समजतोस का स्वतःला? तुला असं वाटतं की सगळे तुझ्या हाताखाली असतात. ह्या सगळ्या बोलण्यामध्ये सागर शांतपणे ऐकून घेत असतो. सागर म्हणतो, मी खरंच त्याला मारलेला नाही आणि माझ्यामुळे त्याला चक्कर देखील आलेली नाही. परंतु मुक्ता काहीच ऐकत नाही आणि मुक्ता म्हणते की आता मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही आणि ती हॉलमधून निघून जाते. बरोबरच मुक्ताच्या घरचे देखील हॉलमधून घरी निघून जातात. त्यानंतर इंद्रा कोळीकडे सानवी येते आणि सानवी म्हणते, आता तुझ्या मुलाचं लग्न कोणाबरोबर होते ते मी बघतेच. आणि तिला म्हणते की आता तू दुसरी मुलगी शोधशील आणि तुझ्या सागरसाठी लग्न करशील, त्यावेळेससुद्धा मी काहीतरी तमाशा करेल. आणि तिथून ती निघून जाते. इकडे घरी ती आणि हर्षवर्धन आता मुक्ता सागरचं लग्न मोडलेलं आहे म्हणून खूप खुश होतात आणि ते सेलिब्रेशन करत असतात. इकडे हॉलमध्ये सागर खूप टेन्शनमध्ये असतो. आता त्याला भीती वाटत असते की मुक्ताने लग्नासाठी नकार दिल्यामुळे सईची कस्टडी त्याला मिळणार नाही, परंतु त्याचं साथ देण्यासाठी अर्जुन आणि सायली दोघंही असतात आणि त्याला धीर देत अर्जुन म्हणतो की तू थोडा शांत हो, अशा हायपर होण्याने केस वेगळ्याच वळणावर जाईल. आणि त्याचं ऐकून तो शांत होतो आणि सायली म्हणते की थोडं मी मुक्तासोबत बोलू का? त्यावर सागर म्हणतो तिच्यासोबत बोलून काही फायदा नाही, परंतु अर्जुन म्हणतो की जा आणि थोडं तू बोल. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की मुक्ता लग्नासाठी तयार होते. आता मुक्ता आणि सायलीचं काय बोलणं झालं हे येणाऱ्या भागामध्ये कळणार आहे आणि आता मुक्ता आणि सागरचं लग्न देखील निर्विघ्नपणे पार पडणार आहे. ही जरी सानवी कितीही विघ्न आणण्याचा प्रयत्न केला तरीही ह्या दोघांचं लग्न निर्विघ्नपणे पार पडणार आहे. परंतु सानवीला असं वाटत असतं की मुक्ता आणि सागर दोघेही वेगळे झालेले आहे आणि त्या दोघांचं लग्न देखील मोडलेलं आहे. येणाऱ्या भागामध्ये मुक्ता आणि सागरचं लग्न झालेलं आहे हे सानवीला जेव्हा कळेल तेव्हा ती आणखी कोणता नवीन डाव आखेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. त्यामुळे मालिकेत खूप नवनवीन ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि मालिका एका नवीन रंजक वळणावर गेल्याचं देखील पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. Thank you.